नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण फोर टक्सचं कटिंग स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आणि विशेष म्हणजे याची जी गळ्याची उंची आहे ती सुद्धा कमी आहे, मुंडा सुद्धा कमी आहे, पण चेस्ट साईज जास्त आहे आणि उंची सुद्धा कमी आहे. तर अशा वेळेला याच्यामध्ये काय बदल केले जातात, कसे केले जातात आणि बदल केल्यामुळे ब्लाऊज आपला बिघडतो का, परफेक्ट बसतो का, भरपूर असे काही प्रश्न असतात, ते पूर्ण प्रश्न याच्यामध्ये मी कव्हर केलेले आहेत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, तरच यातील माहिती तुम्हाला लक्षात येते. आता हे वयस्कर आजीचं जे ब्लाऊज आहे, माप कसं घ्यायचं, उंची रुंदी कशी मोजायची, डिटेल माहिती याच्यामध्ये मी सांगितलेली आहे. तर सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचं असतं, उंची मोजून घ्यायची असते. आता कोणत्याही साईजचे जरी उंची मोजली तर त्याच्यामध्ये आपण 1 इंच ऍड करत असतो. तसंच गळा सुद्धा इथे मी मोजून घेतलेला आहे. पाठीमागचा जो गळा आहे ना तो एकदम 5.5 आहे आणि समोरचा सुद्धा 5.5 आहे. पण आपण दोन्ही गळे एकत्र कट करणार नाहीयेत, दोन्ही गळे जे आहेत ते वेगळे वेगळेच कट करायचे आहेत. आता आर्महोल राऊंड सुद्धा पाहू शकतो, इथं मुंढा जो आहे ते 4.5 ते 4.75 इतका आलेला आहे. आता चेस्ट साईज मध्ये इतका छोटा पण जर शिवला, कट केला तर बसतो का, तर परफेक्ट बसून जातो. जी काही फिटिंग आहे त्यानुसारच हे आपल्याला माप घ्यायचे आहेत. आता कसं आहे ना, वयस्कर आजी आहेत, त्यांची जी काही तब्येत आहे ते आता पूर्ण खराब असल्यामुळे त्यांची जी तब्येत आहे खूप वीक आहे, त्याच्यामुळे त्यांना हा ब्लाऊज आपण जे काही त्यांचं माप दिलेलं आहे ते परफेक्ट बसतो आणि त्याचनुसार आपल्याला दुसरं पेपर कटिंग काढायचं आहे. आता आपण डायरेक्ट इथं कपड्यावरती सुद्धा कटिंग करू शकतो, पण काय होतं ना, नवीन असताना आपल्याला जो कपडा आहे, जर तुम्ही 80 सेंटीमीटरचा ब्लाऊज पीसमध्ये जर हा ब्लाऊज करत असाल तर पेपर कटिंगचा वापर करायचा. डायरेक्ट जर आपण कपड्यावरती कटिंग करायचं म्हणलं तर तिथे आपल्याला 1 मीटर ब्लाऊज पीस लागतो, त्याच्यासाठी 1 मीटरमध्ये आपलं पूर्ण डायरेक्ट कपड्यावरती कटिंग होतो. तर इथे आहे 75 सेंटीमीटर ते 80 सेंटीमीटरचा ब्लाऊज पीस, त्याच्यामध्ये मला डायरेक्ट कपड्यावरती कटिंग करता येणार नाहीये, त्यासाठीच मी इथे पूर्ण आधी माप काढून घेत आहे. आणि प्रत्येक वेळेस आपल्याला पेपर पॅटर्नचा उपयोग करायचा का, तर अजिबात नाही. जर आपल्याला पेपर कटिंग जर स्वतःला कटिंग करता येत असेल तर कुठल्याही पेपर पॅटर्नचा उपयोग करायची गरज नाही, कारण प्रत्येकामध्ये पेपर पॅटर्न यूज होऊ शकत नाही. तर ते सांगण्याचा मुद्दा आहे आजचा. जो काही आपण हा ब्लाऊज पाहतोय याच्यामध्ये गळाही छोटा आहे, मुंडाही छोटा आहे, चेस्ट साईज मोठी आहे आणि उंची सुद्धा छोटी आहे. जर आपण या साईजचा पेपर पॅटर्न जर मागवला तर त्याची जी काही उंची जास्त असते, गळा सुद्धा डीप असतो आणि चेस्ट साईज जी आहे ती तर बरोबरच असते, पण मुंडा सुद्धा जास्त असतो. तर हे छोटे छोटे जे बदल असतात हे कशा पद्धतीने कव्हर करायचे असते ते पूर्ण याच्यात तुम्हाला मी माहिती मोजून दाखवत आहे. त्या पद्धतीनेच आपल्याला जी कटिंग आहे ती करायची आहे. आता कमर घेर मोजत असताना काय करायचे, हुक किंवा बटन असेल, गुंडी असेल ते लावून घ्यायचे आहे. आता इथे डबल फोल्ड मध्ये आपण मोजलेला आहे. परत एकदा आपण चौथा भाग काढायचा आहे. आता हे डबल भाग आहे, आता याला एकदा फोल्ड केलं की आपल्याला जे काही कमरेचा घेर आहे तो इथे मिळून जातो.
कोणतंही ब्लाऊज मोजण्याची हीच पद्धत आहे. कुठेही याच्यामध्ये एक्स्ट्राच आपल्याला शिल्लक ठेवून मोजायचं नाही. चेस्ट साईज तुम्हाला मोजून दाखवलेली आहे, मुंढा तसेच मागचा गळा, पुढचा गळा, आडवा गळा जे आहे ते याच्यामध्ये आपण अडीचच ठेवणार आहोत, कारण यांची जी काही चेस्ट साईज आहे त्याच्यामुळे आपल्याला इथं जे काही आडवा गळा आहे ते आपल्याला कमी करता येत नाही. आता बाही मोजत असताना सुद्धा आपल्याला या पद्धतीनेच बाही मोजून घ्यायची आहे, जेणेकरून काय होतं ना, बंद असं जे काही भाग आहे आपण ओपन भाग असला तर व्यवस्थित बाही मोजली जाते आणि उलटा करून जर आपण उंची किंवा रुंदी मोजली तर त्याचा जो काही शिल्लक कपडा असतो त्याच्यामध्ये ते ऍड होतं आणि जी बाहीची उंची आहे ती वाढली जाते. त्याच्यामुळे कधीही ब्लाऊज मोजत असताना कोणतेही कटोरी असो, प्रिन्सेस कट असो, कोणताही ब्लाऊज असो तर याच पद्धतीने आपल्याला त्याची उंची, रुंदी जे काही मेजरमेंट आहेत ते मोजून घ्यायचे आहेत. दंडघेर ते आता सगळे माप इथे मी काढलेले आहेत, याचा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्ही घेऊ शकता. जर वयस्कर आजी असतील तर त्यांचा हा ब्लाऊज नक्कीच तुम्हाला परफेक्ट कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला बसणार आहे. तर आता मी याची फक्त कटिंग दाखवणार आहे आज. याच्या अगोदर भरपूर आपण डिटेलमध्ये व्हिडिओ स्टिचिंगचे सुद्धा दाखवलेले आहेत, कारण व्हिडिओ फार मोठा होतोय त्याच्यासाठी मी इथे दाखवणार नाहीये. तर कटिंग पूर्ण बाहीपर्यंत कटिंग मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवलेली आहे. तर आता काय करायचं आहे ना, इथं उंची जे काही आहे पाठीमागचा जो भाग आपण दोन्ही एकत्रच काढणार आहेत, तर पाठीमागच्या भागासाठी आपल्याला 1 इंच वाढवायचं असतं आणि समोरच्या भागासाठी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा म्हणजे 1.5 इंच वाढवायचं असतं. तर हे अर्धा इंच का वाढवायचं, तर आपण समोर जी क्रॉसपट्टी लावतो त्याच्यासाठी. तर आता इथं जर आपल्याला उंची जास्त वाटते तर इथं काय करायचं, असं जे काही मेन ब्लाऊज आहे त्याची उंची इथं टाकून घ्यायची आहे आणि तिथून खाली आपल्याला 1 इंच वाढवायचं आहे. याने काय होतं ना, आपली परफेक्ट उंची मिळून जाते, कुठेही उंचीमध्ये गोंधळ होत नाही. आता चेस्ट साईज जी काही आलेली आहे इथे आलेली आहे 8.75 इंच. तर 8.75 इंच मध्ये आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन पुढे ऍड करायचं आहे. 8.75 इंच आपलं हे प्रॉपर माप आहे आणि पुढची जी काही असणार आहे 1.5 इंच ती शिलाई मार्जिन असणार आहे. आता कमर घेर सुद्धा आपल्या इथं पाहू शकता तुम्ही, 8.25 आलेला आहे, 8.25 ते 8.5 आलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 इंच टक्स घ्यायचा आहे आणि नंतर पुन्हा 1.5 इंच मार्जिन घ्यायची आहे शिलाई मार्जिन. वरती जेवढी घेतली तेवढीच घ्यायची. आडवा गळा आपण अडीच घेतलेला आहे आणि उभा गळा जे आहे ते 5.5 इंच आपल्याला इथे घ्यायचा आहे. इथे बॉक्स करायचा, शोल्डर परत पुन्हा आपण 3 घेतलेला आहे आणि इथे गळ्याचा आकार मी टाकून घेणार आहे. शोल्डर 3 ठेवलेला आहे आणि इथे जी काही आर्महोल राऊंड आहे, मुंढा आहे, हा घेणार आहोत आपण 4.5 ते 4.75 इंच वरती. आता इथे आपल्याला 1.25 इंच वरती एक आकार देऊन घ्यायचा आहे आणि 1.5, 1.25 आणि 1 इंच वरती अशा पद्धतीने मध्ये 0.25 इंचाचं अंतर राहिलं पाहिजे. आणि क्रॉसपट्टी सुद्धा आपण या पद्धतीनेच काढून घ्यायची आहे. 3.5 आणि 3 इंचाची किंवा 2.5 आणि 3 ची सुद्धा तुम्ही काढू शकता. जास्तीचा जो भाग असतो तो ना आपल्याला इथे गुंडे जिथे लावलेले असतात, गळ्याचा भाग असतो, त्यानंतर मुंढ्यातला सुद्धा आपण आकार इथे देऊन घ्यायचा आहे. आकार देत असताना कुठेही गडबड करायची नाहीये, कारण हा आकार जर चुकला तर ना आपला मग पुन्हा गुड्या वगैरे पडण्याची जास्त शक्यता असते. त्याच्यासाठी व्यवस्थित इथं आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर टक्स पॉइंट घ्यायचा आहे 9 इंच आपल्याला आणि आडवा जे आहे ते आपल्याला अंदाजेच घ्यायचा आहे. 3.5 ते 3.75 इतका आपल्याला आडवा टक्स यायला हवा. तर इथे काय करायचं आहे, आता एक एक इंचाचा आपल्याला इथे टक्स घ्यायचा आहे. फक्त आपल्याला या इथे 1 इंचाचा टक्स घ्यायचा आहे, दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच. आता त्यापासून 1.5 इंच घ्यायचंय, परत त्यापासून 1.5 इंचावरती दुसरा एक पॉइंट देऊन घ्यायचा आहे. आता हे कशासाठी तुम्हाला पुढे लक्षात येईल. आता हे कशामुळे आपले 4 टक्स असतात त्याच्यासाठीचे हे टक्स आपल्याला काढून घ्यायचे असतात. प्रत्येक टक्स मध्ये आपल्याला 1.5 इंच अंतर इतकं यायला हवं. आता या पद्धतीने आता मी इथं मार्किंग केलेली आहे. आता 1 इंचाचा आपण टक्स घेतलाय, तिथे आपल्याला 1 इंच पुढे ऍड करायचा आहे, कारण आता हा टक्स इथे शिवला गेला की मग तिथे काय होतं ना, मग तितका भाग आपल्याला कमी पडते. तर कमी पडू नये यासाठी इथे मी पुढच्या भागासाठी फक्त जितकंही आपण मार्जिन तिथं टक्स मध्ये जाणार आहे ते पुढे ऍड केलेलं आहे. आता काय करायचं आहे, फक्त क्रॉसपट्टीला आपल्याला अर्धा इंच खाली वाढवून घ्यायचं आहे. मी सुरुवातीला दोन्ही जे माप आहेत ते एकत्रच टाकलेले आहेत. आता फक्त 1 इंच जे आहे त्याला अर्धा इंच आपल्याला वाढवायचं आहे, म्हणजे 1.5 इंच आपलं पूर्ण इथे कव्हर झालेलं आहे फक्त पुढच्या भागासाठी. आता हे पूर्ण पेपर कटिंग जे आहे ते कट करून घ्यायचे आहे. आता इथे क्रॉस पट्टीपर्यंतच कट करून घ्यायचे. त्यानंतर जे काही मोंडा आहे तो आपल्याला कट करायचा, म्हणजे पाठीमागचा जो भाग आहे आपण इथे वेगळा करू शकतो. आता इथे काय करायचं आहे ना, या पद्धतीने पाठीमागचा जो भाग आहे अशा पद्धतीने आपण वेगळा करून घेऊया, म्हणजे कुठेही आपला गोंधळ होणार नाही. समोरचा जो भाग आहे आपण गळ्यामधून वेगळा करायचा आहे. या पद्धतीने गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि जे काही सेंटर आहे तो पेपर पूर्ण आपल्याला वेगळा करायचा आहे. हीच पेपर कटिंग आपण न करता डायरेक्ट कपड्यावरती सुद्धा कट करू शकतो, पण तिथे काय होतं ना, आता इथे अर्धा इंच जे आपण क्रॉस पट्टीसाठी पुढच्या भागासाठी वाढवलं होतं ते हे इथं कट करायचे. हे लक्ष देऊन आपल्याला कट करायचे, नाही तर आपली उंची जी आहे ती वाढवू शकते आणि मग पुढचा जो भाग आहे ते आपल्याला कमी पडतो. तर तसं होऊ नये यासाठी जर आपण दोन्ही भाग एकत्र काढत असाल तर हे आठवणीनं तुम्हाला हा भाग कट करून घ्यावा लागणार आहे. नाहीतर मग काय होतं ना, मग मागचा भाग आपण एखाद्या वेळेस नाही कट केला की मग उंची वाढते आणि मग पुढे आपण क्रॉस पट्टी वगैरे जोडलात तर मग पुढचा भाग आपल्याला हा कमी पडू शकतो. त्याच्यासाठी आता बॅक पार्ट तर पूर्ण तयार झालेला आहे. आता फ्रंट पार्टचं पण इतकं आपण राहिलेलं कटिंग पूर्ण करून घेऊया, म्हणजे काय होतं ना आपलं पुन्हा विसरल्या जाणार नाही आणि व्यवस्थित असं आपलं जे काही कटिंग आहे ते होऊन जातं. आता फ्रंट पार्टचा जे आर्महोल राऊंड आहे तो कट करून घेतलेला आहे. पाठीमागचा आणि पुढचा गळा सेमच होता, आपण एकत्र कट केला असता तरी पण चाललं असतं, पण समजण्यासाठी आपण ना वेगळा वेगळा कट केलेला आहे. आता काय होतं ना, जे काही नवीन आहे तर मग पुन्हा आपण जर पाठीमागचा गळा तुमचा जास्त असेल तर दोन्ही भाग एकत्र कट केले तर तिथे आपल्याला आकार द्यावा लागतो, त्याच्यासाठी आपण दोन्ही भाग वेगळे वेगळे कट केलेले आहेत. ही झाली पूर्ण आता पेपर पॅटर्न पुढचा आणि पाठीमागचा भाग. आता राहिलेला महत्त्वाचा जे मुद्दा आहे ती राहिली म्हणजे बाही. बाही कट करत असताना आपल्याला काय करायचं आहे, कशा पद्धतीने माप टाकायचे आहेत. बाही कट करताना भरपूर वेळेला कमी पडते, ती का पडते याच्यावरती मी भरपूर डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेले आहेत. आता इथं उंची टाकून घ्यायची आहे, जितकीही उंची आहे तर आपल्याला अस्तरचं बनवायचं असेल तर अर्धा इंच मार्जिन ठेवायचे आहे आणि साधं जर तुम्हाला शिवायचं असेल तर 1.25 इंच तुम्हाला खाली एक्स्ट्राचा कपडा शिल्लक ठेवावा लागतो. आता मला दोन्ही इथे अस्तरचं पण शिवायचं आहे आणि साधं पण शिवायचं आहे, त्याच्यासाठी मी बिना अस्तरची बाही जी आहे ती कट करणार आहे. त्यामुळे काय होतं ना, आपल्याला टाकता वेळेस मग कमी पडू नये यासाठी तिथे मी लिहून ठेवत असते. या पद्धतीने आपल्याला मुंढा मोजून घ्यायचा आहे. जितकंही आपला मुंढा आलेला आहे तितका पट जो भाग आहे टेपने आपल्याला इथे क्रॉसमध्ये ठेवायचा आहे. कॅप हाईट घेतलेली आहे 2.5 ते 2.75 इंच, इथून आपल्याला बाहेर 1.5 इंच ठेवायचं आहे. हे झालं आपलं पुढचं जे शिलाई मार्जिन, त्याच्यासाठी तिथून पुढे आपल्याला 1.5 इंच वाढवायचं आहे. जितकं हे आपण फिटिंगच्या वेळेस आपण मार्जिन ठेवलेली आहे तितकीच ठेवायची आहे. सुरुवातीला तुम्ही 2 ठेवली तर तिथे 2 ठेवावं लागणार, इथं तिथे 1.5 असेल तर इथे सुद्धा आपल्याला 1.5च ठेवायचे आहे. आता काय करायचे, पूर्ण आपलं हे कटिंग पूर्ण पेपर पॅटर्न जे आहे बाहीचं सुद्धा तयार झालेलं आहे. आता यातला जो फिश कटचा आकार आहे तो दिल्यानंतर आपल्याला हा भाग सुद्धा वेगळा करायचा आहे. आता इथे खून करून ठेवायची म्हणजे काय होतं ना, कपड्यावर टाकत असताना मागचा पुढचा भाग जो आहे तो सारखाच वाटला जातो. त्याच्यासाठी हे पेपर पॅटर्न वरतीच आपण इथे कट देऊन घेऊ शकतो किंवा मग आपल्याला इथे काहीतरी खून करून ठेवायचे आहे. आता हे पाहू शकता अस्तरचे एक आहे आणि एक प्लेन मध्ये पण शिवायचं आहे. आता अस्तर इथे गोल्डन कलरचं मी वापरणार आहे. तर पेपर पॅटर्न जे आहे ते कशा पद्धतीने टाकायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. आता या पद्धतीने इथे आखून घ्यायचं आहे, एक एक भाग आखून घ्यायचा, कारण एकत्र जर आपण पूर्ण कट केलं तर मग कुठेतरी गोंधळ होतो, मग ब्लाऊज पीस वरती पुरत नाहीत. एक एक आपण टाकून घ्यायचं, त्यानंतर मार्किंग करायची आणि वेगळा उचलून ठेवायचा. तिथे थोडासा लाईट कलर असल्यामुळे तुम्हाला यावरतीची काही मार्जिन जी काही कटिंग आहे ती दिसते की नाही माहिती नाही. तर या पद्धतीने तुम्हाला पुन्हा पेपरवरती जे काही आखून घेतलेलं आहे जशास तसे, इथे कुठेही एक्स्ट्राचा आपण कपडा ठेवणार नाहीत. ऑलरेडी याच्यामध्ये आपण सगळं मार्जिन दिलेलं आहे, त्याच्यामुळे इथे कुठेही आपल्याला वाढवायचं नाहीये. ॲज it is आपल्याला या पद्धतीनेच मार्किंग करायचे आहे. आता इथे पेनचा वापर करते म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल आपण कुठेही इथं मार्जिन सोडलेली नाही.
चॉकनं आपल्याला इथे काही दिसतच नव्हतं, त्याच्यासाठी इथे आपण या पद्धतीने जे काही पेन आहे याने ड्रॉ करते, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल जे काही आपलं मार्किंग आहे ते. आता इथे जे काही राहिलेला भाग आहे तिथे आपण क्रॉस पट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. जशास तसं आपल्याला इथे पेपरवरचं जे पॅटर्न आहे ते टाकून घ्यायचंय. बाहीसाठी आपल्याला इथे थोडासा जॉईंट द्यावा लागणार आहे. क्रॉस पट्टी इथे बसून जातो, त्याच्या खाली जे काही राहिलेला कपडा असतो तो पाठीमागची जी पट्टी असते बॅक साईडची तिथे आपण यूज करू शकतो. तर या पद्धतीने हे मार्किंग झालेलं आहे. आता बाही कट करताना मला थोडासा जॉईंट द्यावा लागणार आहे, कारण अखंड इथे बाही निघलेली नाहीये. आता साधा आहे अस्तरचं म्हणून इथे आपल्याला खाली कुठेही एक्स्ट्राचं मार्जिन सोडायचं नाहीये. साधा पीस असेल तर त्यावेळेस आपल्याला इथे खाली 1 इंच मार्जिन सोडायचं आहे. सेंटरमध्ये इथे जे काही पॉइंट आहे ती देऊन घ्यायचा, कारण बाही जोडताना आपण सेंटर पासून जोडतो, त्याच्यासाठी एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तिथे आपण जॉईंट देऊन घेऊन नंतर पुन्हा हे कटिंग करणार आहोत. तर जशास तसं आपण कुठेही एक्स्ट्राचं ठेवलेलं नाहीये, हे पूर्ण कटिंग करून घ्यायचं आहे आणि नंतर पुन्हा अस्तरवरती आपल्याला हे कटिंग करायचं आहे. तर काय होतं ना, या पद्धतीने जर कटिंग केलं तर आपला कपडा पण बचत होतो आणि जे काही ब्लाऊज पीस आहे ते सुद्धा पुरलं जातं. तर इथे बाहीला या पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आहे. इथे मी अंदाजे थोडासा एक्स्ट्राचा कपडा ठेवलाय, पुन्हा कट करते वेळेस मी इथे पूर्ण ते ऍडजस्ट करणार आहे. इथे थोडीशी मी स्पीड वाढवलेली आहे, कारण आता हे कटिंग तुम्हाला तर माहिती झालेलंच आहे. तर आपल्या चॅनलवरती आपण डिटेल शिवण क्लासचं जे काही व्हिडिओ आहेत ते अपलोड केलेले आहेत. जर तुम्ही नवीन असाल तर स्टेप बाय स्टेप माहिती तुम्हाला तिथे मिळून जाते. प्रत्येक साईजनुसार मी फोर टक्स, प्रिन्सेस कट, सभ्यासाची सगळ्या प्रकारचे जे ब्लाऊज आहेत त्याचं कटिंग तुम्हाला मी दाखवलेलं आहे आणि त्याला भरपूर सारे व्ह्यूज आहेत, कमेंट्स आहेत आणि खूप छान त्याला रिस्पॉन्स सुद्धा आहे. भरपूर ताईंना त्याचा फायदा सुद्धा झालेला आहे. तर या पद्धतीने ही आपली पूर्ण कटिंग झालेली आहे. शिवल्यानंतर, स्टिच केल्यानंतर हा ब्लाऊजचा अशा पद्धतीचा पॅटर्न तयार झालेला आहे. याची कटिंग दाखवली, परंतु मी जे काही स्टिचिंग आहे ते दाखवलं नाही. याच्या अगोदर मी 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत पूर्ण स्टिचिंगचे, डिटेलमध्ये त्याच्यामध्ये माहिती आहे, तिथे तुम्हाला मिळून जातं. आणि शिवण्याचा जो पद्धत आहे ती खूप सोपी आहे, त्याच्यामुळे मी याच्यात दाखवलं नाहीये. व्हिडिओ फार मोठा होते. तुम्हाला यातील माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मैत्रिणींनाही शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा घर बसल्या काही ना काही नवीन शिकण्याचा, माहितीचा जे काही पर्याय आहे ते सुद्धा त्यांना उपलब्ध होतो. या पद्धतीने आपले चॅनलवरती भरपूर सारे व्हिडिओ आहेत, ते सुद्धा नक्की जाऊन तुम्ही पाहू शकता. या व्हिडिओतील माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असावी अशी आशा करते आणि पुन्हा असेच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत राहील. या पद्धतीने आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवते. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. धन्यवाद.